भजी हा असा प्रकार आहे की हा खाण्यासाठी आपल्याला कुठल्याही काळ वेळ याचं बंधन नसतं. अगदी केव्हाही मनात आलं ना तेव्हा बनवून आपण खाऊ शकतो. तर आज आपण मस्त अशी गोल कांदा भजीची रेसिपी पाहणार आहोत. तसं बघायला गेलं ना भजी बनवणं अत्यंत सोपं आहे. भजी बनवताना आपल्याला कुठलंही रॉकेट सायन्स वापरावं लागत नाही, अतिशय सोपे आहे. परंतु ही जी भजी आहे ना आज आपण सोडा न वापरता अगदी मस्त अशी खमंग खुसखुशीत जाळीदार कशी बनवायची तीही एका ट्रिकने, ते आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सोड्याचा जराही वापर न करता मस्त अशी खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी भजी कशी बनवायची ना यासाठी ना एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ती ट्रिक तुम्ही कुठल्याही भजींसाठी वापरली ना तर तुम्हाला अजिबात त्या भजींमध्ये कधीही तुम्हाला सोड्याचा वापर करावा लागणार नाही. तर घरातले एका वाटीने मोजून बरोबर एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. आता भजी जी आहे ना नेहमी घरातले जे बेसन पीठ वापरून जेव्हा भजी बनवतो ना त्याचा जो रंग आहे ना हलकासा डार्क होतो किंवा त्यामध्ये आपण जे मसाले वापरतो ना त्यामुळे थोडेसे काळपट होतात. तर मी नेहमी काय करते, भजी बनवताना शक्यतो असं विकतचं बेसन पीठ घेते. त्याची जी भजी आहे ना त्याचा रंगही अगदी छान येतो आणि मस्त असे कुरकुरीतसुद्धा तयार होते. तर या ठिकाणी ना मी जेव्हाही भजी बनवते तेव्हा इथे मी विकतचंच बेसन पीठ वापरते. तुम्ही घरातलंही वापरलं ना तरीही चालेल, परंतु छान असे खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी ना इथे मी विकतचंच बेसन पीठ वापरते. आता हे जे पीठ आहे ना एक भिजवण्याची ट्रिक आहे ती तुम्हाला दाखवते. तर आता यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं ना आता त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. आता बरेच जण असं म्हणतील की यामध्ये तुम्ही काहीतरी पाण्यामध्ये मिसळलेलं आहे, तर असं काही नाही. हे फक्त बेसन पिठाची जी वाटी होती ना त्यातच मी हे पाणी घेतलेलं आहे आणि हे पीठ भिजवलेलं आहे. पीठ भिजवण्याची जी पद्धत आहे ना तुम्हाला इथे दिसत असेल. सुरुवातीला पिठाचा जो रंग होता ना जास्त डार्क होता आणि जेव्हा आपण हे पीठ फेटू ना तेव्हा त्याचा हलका होत जाईल. तर हीच ती खास ट्रिक आहे. जेव्हा आपल्याला ह्यामध्ये सोडा घालायचा नसेल ना तेव्हा हे पीठ आपल्याला एक 5 ते 7 मिनिटासाठी ना हलकं करून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं फेटून घ्यायचं आहे. त्याचा रंग जोपर्यंत लाईट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे हलकं करून घ्यायचं आहे. तेव्हाच आपली जी भजी आहे ना मस्त अशी हलकी फुलकी पोकळ तयार होतात. तर हे पहा, अगदी एकाच डायरेक्शनने मी हे छान असं हे पीठ हलकं करून घेतलेलं आहे. एक 5 ते 7 मिनिटामध्ये हे पीठ छान असं हलकं होतं. आणि तसं बघायला गेलं ना भजी बनवणं एवढं काही अवघड नाही. फक्त पाणी मिसळा, मिरची मसाले वगैरे टाका आणि भजी रेडी. परंतु असं नाही, त्यामुळे भजीना खुसखुशीत जाळीदार होत नाही. तर त्यासाठी ना काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा आपल्याला फॉलो कराव्या लागतात. तेव्हाच आपली भजी मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होतात, जशी गाड्यावर मिळतात तशी. आता हे 5 मिनटं झाकण ठेवायचं. जेव्हा आपण पीठ फेटतो ना त्यानंतर हे कंपल्सरी आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. या पिठामध्ये ना मी फक्त पाणी मिसळलेलं होतं, इतर कुठलेही जिन्नस मिसळलेले नव्हते, ते आता आपण मिसळूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे थोडेसे चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले होते. त्यानंतर लसूण, आलं आणि हिरवी मिरची थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटून यामध्ये टाकलेली आहे. 1 चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. हातावरती छान असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा छान असा फ्लेवर येतो. एक अर्धा चमचा अख्खे धने यामध्ये मी क्रश करून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेऊया. पाव चमचा हिंग टाकून घेऊया. आणि जेव्हाही आपण भजी बनवतो ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामध्ये जे मसाले वापरतो ना त्याचं जे प्रमाण आहे अगदी कमीच ठेवायचं आहे किंवा नाही वापरले तरीही चालेल, परंतु अगदी मी इथे पाव चमच्यापेक्षाही कमी कमी लाल मिरची पावडर आणि हळद पावडर वापरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते आपल्याला अगदीच कमी ठेवायचं आहे. तेव्हाच जी भजी आहे ना मस्त असा रंग येतो भज्यांना, छान असा जसा गाड्यावरतीच्या भज्यांना रंग असतो ना अगदी तसाच रंग येतो. गाड्यावर जेव्हाही भजी बनवतो ना त्यामध्ये हळद पावडर आणि लाल मिरची पावडर अजिबात वापरत नाही. तर आता आपण ही घरगुती पद्धतीने बनवत असल्यामुळे यामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणात मी वापरलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा बारीक कापलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची आहे. कढीपत्ता नेहमी असा कट करून घातला ना, जेव्हा आपण भजी खातो ना तेव्हा खूप छान असे दाताखाली आल्यावरती हा कढीपत्ता लागतो. त्यामुळे मी नेहमीच भज्यांमध्ये कढीपत्ता अशा पद्धतीने कापून घालत असते. तर सगळे जिन्नस टाकून झालेले आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आता यामध्ये ना आपण सोडा वापरणार नाही, तर सोड्याचं काम ना इथे आपलं तेल करणार आहे. तर तेलाचं मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपली जी भजी आहे ना मस्त असे टम्म फुगतील. तर आपण सोडा इथं वापरलेला नाही ना, त्यामुळे आपल्याला कंपल्सरी इथे तेल वापरावं लागणार आहे, नाहीतर भजी ना आतून कच्ची राहतील, जाळीदार होणार नाही. हे एकजीव करून झालेलं आहे. आता तेलसुद्धा इथे मी साईडला गरम करून ठेवलेलं होतं, ते तेलसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला दिसत असेल बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे, परंतु असं मिश्रण हे परफेक्ट आहे, त्यामुळेच मस्त अशी पोकळ भजी तयार होणार आहे. त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. जरीही हे मिश्रण पातळ झाल्यासारखं वाटत असलं ना तरीही भजी अगदी परफेक्ट मस्त अशी तयार होतात. तर आता तेल मिसळून घेतलेलं आहे, लगेचच आता भजी बनवायला घेऊया. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा पाहून घ्या. आता हे जे पीठ आहे ना भिजवण्यासाठी साधारणतः मला पाव वाटी एवढं पाणी लागलेलं होतं. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. यामध्ये आपल्याला रवा मिसळायची गरज नाही, तांदळाचं पीठ मिसळायची गरज नाही. फक्त ज्या छोट्या छोट्या ट्रिक आहे ना त्या आपल्याला फॉलो करायच्या आहे आणि भजी बनवायची आहे. आता तळत असताना सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी, बऱ्याचदा जेव्हा भजी आपण तळतो ना त्यानंतर खूप जास्त तेलकट होतं, परंतु तेलकट होऊ नये ना यासाठी आपण तर सोडा अजिबात वापरलेला नाही. कारण तेलकट होण्याचं जे कारण आहे ना जेव्हा भज्यांमध्ये सोड्याचं प्रमाण जास्त झालं की त्यामुळे जी भजी आहे ना जास्त तेलकट होतात. त्यामुळे आपली जी भजी आहे ना यामध्ये आपण सोडाच वापरलेला नाही, त्यामुळे भजी तेलकट होण्याचा प्रश्नच येत नाही. तर आता ही जी भजी आहे ना आपल्याला मध्यम गॅसवरती तळायची आहे. जरी सोडा वापरलेला नाही ना तरीही गॅसचं जे टेम्परेचर आहे किंवा तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते बिघडलं ना तरीही भजी तेलकट होतात. तर कमी गॅसवर आपल्याला ही भजी अजिबात तळायची नाही आणि मोठ्या गॅसवरती सुद्धा तळायची नाही. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, तेलाचं टेम्परेचर जे आहे ते सुद्धा आपल्याला मध्यम ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत ही भजी छान अशी तळून काढायची आहे. तर तेलात सोडल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसतच असेल अगदी टम्म ही भजी फुगलेली आहे. रंगही अगदी छान आलेला आहे. जशी गाड्यावर मिळतात ना, उलट गाड्यावर मिळणाऱ्या भजींपेक्षाही छान भजी आपण घरच्या घरीच तयार करू शकतो. फक्त सांगितलेल्या ज्या ट्रिक आहे ना त्या वापरून जर तुम्ही ही भजी बनवली ना कधीच तुमची भजी अजिबात फेल जाणार नाही. ही भजी फक्त ह्याच भजींसाठी ही ट्रिक सांगितलेली नाही, तरी तर तुम्ही कुठलीही भजी बनवा त्यासाठी ना नेहमी काय करायचं, जे पीठ आहे ना ते हलकं करून घ्यायचं आणि त्यानंतरच भजी बनवायची. भजी पहा अगदी तुमचीसुद्धा भजी माझ्या भजींप्रमाणे अगदी खुसखुशीत तयार होणार आहे. तर आता ही जी भजी आहे ना काढून घेऊया. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहे. सणावाराला ना नेहमी आपण भजी बनवतो ना अशी होत नाही. तर आता मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही ही भजी एकदा तरी ट्राय करून पहा. आता लवकरच दसराही येणार आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही ही भजी ट्राय करून पहा. तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल की ही जी भजी आहे ना अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे. आता यामध्ये जर तुम्हाला सोडा वापरण्याची आवश्यकता लागली ना तर अगदी कमी प्रमाणात म्हणजे पाव चमच्यापेक्षाही कमी, चिमूटभर सोडा जर तुम्हाला वापरायचा असेल ना, जर तुमची भजी अशी टम्म फुगली नाही तर तुम्ही अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी इथे यात सोडा वापरू शकता. परंतु जर पीठ छान व्यवस्थित फेटलं गेलं ना तर सोड्याची आवश्यकता लागत नाही. तर हे पहा ना किती अगदी हलकी फुलकी पोकळ आणि आतूनसुद्धा जाळीदार ही भजी तयार झालेली आहे. मस्त ही खमंग कुरकुरीत भजी तयार होतात. अगदी घरचे खाऊन ना अगदी खुश होणार आहे ही 100% खात्री आहे. कुठल्याही वेळेला तुम्ही ही भजी बनवा, 100% परफेक्ट आणि जाळीदारच तयार होतील. तर बघ कशी वाटली तुम्हाला ही मस्त अशी गोल कांदा भजीची रेसिपी. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.